अलाराम बिलाराम लावून उठले. आज बी जर कालच्यासारखं झालं असतं तरी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे सोळावा दिवस. तर मित्रांनो आज तुम्हाला सांगतो, आम्हाला रूम मालक एवढा कंटाळा होता, रूम मालक एवढा कंटाळा, पोरं एवढं थुकत होते, कचरा करत होते. काय केलं माहिती का, हे देखो कशी झाडाला बी सोडलं नाही लोकांना. इथे थुंकण्यास मनाई आहे, इटच नाही आहे, इटच नाही आहे. दाखवतो तुम्हाला अजून, थांबा दाखवतो. ह्या इटलं तुम्हाला दाखवलं पा, ह्या इट किती मोठे, हे देखो इधर भी लगाए हुए आप. इथं जास्त धुकेल होतं त्याच्यामुळे इथं लावलं, बाकी आता काही धुकेल नाही इथं. आता एकदम पॉश पॉश केलं रूम मालकानं. काल बस हुकली होती ना, काल बस हुकली होती आमची, तर आज सगळ्यांची एवढी फाटून आता दिली होती रात्री. रात्री सगळ्यांनी डायरेक्ट सगळ्यांच्या मोबाईलमध्ये सगळ्यांनी अलाराम लाव लावला होता. सकाळी उठलं एकाच टायमावर लावला होता, पाच वाजेला. पाच वाजेला सगळ्या सगळ्याच वाजला सगळ्याच मोबाईलमध्ये, चारीच्या चारी मोबाईलमध्ये सगळे सगळे असे देऊन उठले, लय बेकार देऊन उठले. तर मित्रांनो आजचा विषय लय गंभीर होऊ शकतो किंवा नाही पण होऊ शकतो. सगळं झालं ना, आपला हत्याराचा आला होता खाली, हत्यारानं सगळी दुनिया पलटी करू शकते डायरेक्ट. हत्यार एका सहीवर काम पच्चीस. माझी सही घेऊन जा तुम्ही डायरेक्ट, कुठं बी गेले ना भाऊची सही घेऊन जा तुम्ही, भाऊची.
लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक।
आपला पूर्ण दिवस असाच चालला माहिती का. मला बाहेर जायचं होतं, हे पाहिजे स्टँड बिंड घेऊन ये, आणि पूर्ण दिवस बी खाली गेला बा, काहीच नाही. रोज असंच चाललं, व्हिडिओ बनत नाही, काही नाही, रील पण बनत नाही. आजचं ब्लॉग पण काय थोडाच बनला, नॉर्मल, काहीच केलंच नाही म्हणा आपण आज. आपल्याला उद्या प्रोजेक्ट बनवायचा आहे, बनवू आपण एक प्रोजेक्ट बनवायचा आहे आपण, आपल्याला उद्या एक प्रोजेक्ट बनवायचा आहे. तर मी प्रोजेक्टची माहिती दिली ती सगळी, ती तुम्हाला उद्या सांगा, उद्याचा ब्लॉग बघा, उद्या समजून जाईल. रूम मालक बोलून गेला इथं, त्यानं कलर मारेल ना. आमचे सगळे पोरं डायरेक्ट कुकू गिकू लावून ओकेमध्ये कार्यक्रम करते. हे ते तुम्हाला दाखवतो बाहेर. फक्त आज आपण लवकर उठलेलो आहे बस, याच्याशिवाय काहीच नाही केलं. लाईटिंग लावली रूम मालकाने, किती भारी लावली तुम्हाला दाखवतो. सेटअप बघ दाखवतो तुम्हाला, सेटअप किती भारी करेल तो. ये देखो दोस्तों, ये देखो कैसा विषय खतरनाक है. ये बोल्ड it ये देखो ऊपर का, खालून मी दाखवतो तुम्हाला खाली गेल्यावर. टाणन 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 टाणन. ये देखो ऐसा वायर लगा के ऐसा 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 कैसा है कैसा है. आमची दिवाळी तर इथंच म्हणून राहिली. मित्रांनो एवढा मूड खराब होईल ना माझ्या रील्समध्ये फक्त बारीक डोळ्याची आणि मोठ्या डोळ्याची या एवढं परेशान केलं नुसत्या रील, त्याच्याच रील त्याच्याच रील. मला रील रीलच बंद करून टाकलो. आता डायरेक्ट खाली चाललो, तुम्हाला रूम मालकच घ्यायला दाखवतो. चला हो ना, पागल झालो मी त्या नुसत्या रील बघू बघू बघू. हे भाई रूम मालकाचं घर काय खतरनाक आहे एकदम, मुख्यमध्ये कडकमध्ये. कशी आहे लाईटिंग बिटिंग भाई, सगळीकडं लाईटिंग बिटिंग लागेल सगळीकडं. मी पण घरी असत ना, मी पण लावली असती लाईटिंग. मी पण घरी असतो तर मी पण आमच्या घरात मस्त लाईटिंग बिटिंग लावली असती. पण काय आता नाही इलाज आहे. आम्ही डायरेक्ट दिवाळीच्या दिवशीच घरी जातो, दिवाळीच्या दिवशी घरी जातो आम्ही. नशीबच तसं आहे आमचं, एवढं चांगलं नशीब आहे की दिवाळी दिवशी घरी चाललो आम्ही. दिवाळीच्या दिवशी सुट्टी नाही हो. लोक दिवाळीची तयारी करू ना, आम्ही सगळेच डायरेक्ट एकवीस तारीख नाही वीस तारखेला जायचं वाटतं संध्याकाळी. सांगतो तुम्हाला उद्या, उद्या बोलतो डायरेक्ट उद्या. मला एवढं frustration उरलं ना, एवढं राग येऊ राहिला ना, एवढं राग येऊ राहिला, एवढं राग येऊ राहिला, लय राग येऊ राहिला आहे. कारण की माझ्या रील्समध्ये फक्त बारीक डोळ्याची मोठ्या डोळ्याची मो बा ते ते झालं त्यांचं झालं बारीक डोळ्याची मोठ्या डोळ्याचं. आता ते उरले काय म्हणताला, मेरी कोई रील एडिट कर दो, ये कर दो, वो कर दो. मैं नाही <clears throat> मी डायरेक्ट एवढा पागल झालो ना भाई, माझं डोकं खराब झालं हो याच्या ह्याच्यात. मला तर रील्स पाहा बी वाटलं काही नाहीतर मी मला जर राग आला मी इंस्टाग्रामवर डिलीट मारून टाकेन. नुसतं पागल गेलं आहे ना भाई. मी तुम्हाला डायरेक्ट उद्या भेटतो भाई, उद्या भेटतो तुम्हाला डायरेक्ट सकाळी भेटतो. आज आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. मी एडिट बिडिट मारतो लगेच शून्य मिनटात, शून्य मिनटात नाही म्हणा, अर्धा एक तास लागेल. अप अपलोडिंगला एक तास लागेल, एक तास रेग्युलरली भाई, एक तास अपलोडिंगला लागतोच. एडिट बिडिट करतो, अपलोडिंगला टाकतो सकाळी आठ आठ ते नऊच्या दरम्यान तुम्ही बघून घ्या. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आज आपण काहीच नाही केलं, फक्त रिकाम रिकामसोट बसलोच होतो. आणि आज सकाळी हां रूम मालकाचं घर बघितलं तुम्ही, कसं आहे, कसं वाटलं मग? लायटिंग बिटिंग लागा की एकदम सजा की भारी ना. ओके, आता तुम्हाला उद्या भेटतो. उद्या आपल्याला एक प्रोजेक्ट करायचा आहे, पण रात आम्ही तिल्या भाईंनी थोडं डिस्कस करेन, डिस्कस डिस्कस करेन हो डिस्कस. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नस नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शंभर टक्के करा. आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, टाटा, बाय बाय.